नाही काका, तुम्हाला प्रश्न असा होता की मागच्या वेळेला आढळरावांना पाडा, कोल्हेंना निवडून द्या, आता कोल्हेंना पाडा आढळरावांना निवडून द्या असं म्हणावं लागणार आहे. काय फिलिंग होतंय?
आजी चांगलं मला दादांना निवडून देण्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी आनंदच आहे. आणि आंबेगाव तालुक्यातील मीच नाही, आंबेगाव तालुक्यातील जनतेनं नेहमी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील त्यांच्या टायमाला त्यांना मदत दिली, दादांच्या टायमाला दादांना मदत दिली. आणि दादा हे अजात शत्रू माणूस आहे. जरी ते पहिले राष्ट्रवादीतच होते, आम्ही एकत्र काम केलं अनेक वर्ष, काही कारणास्तव ते दुसऱ्या पक्षामध्ये गेले, तिथं आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने तीन वेळा खासदार त्या ठिकाणी झाले. मला चांगलं वाटतंय. उलट आम्हाला हा प्रश्न पडला होता की जर याला जर परत तिकीट दिलं तर लोकांना आम्ही काय उत्तर द्यावं, कारण हे साडेचार वर्ष फिरकलेच नाहीत ना. आम्ही विनंती करून करून दमलो आहो. गावात गेले का लोक विचारायचे ते खासदार कुठे, यांना आम्ही शंभर वेळा सांगितलं की एखाद्या तरी कार्यक्रमाला येत जा, ते काय आले नाही. शेवटी ते म्हणले मला त्याच्याने हे जमणार नाही, मी लागल्यास राजीनामा देतो. आता परत कुठून हे काय हिरवळ आली ते काय कळत नाही.
धन्यवाद.